दगडाच्या खाणीत काम करणाऱ्या थिम्मक्काने लग्नानंतर मुलं झाली नाहीत म्हणून कर्नाटकातील एका रस्त्याच्या दुतर्फा चार किलोमीटरपर्यंत चक्क दोनशे चौऱ्याऐंशी वडाची झाडं लावली आणि त्या झाडांवरच तिने मुलांसारखं प्रेम केलं. त्या झाडांना वर्षानुवर्षे रोज पाणी घालून वाढवलं आणि आज त्या झाडांचं रूपांतर डेरेदार वृक्षामध्ये झालंय. थिम्मक्काच्या त्या नेत्रदीपक कार्याची दखल तिकडे अमेरिकेत घेतली गेली आणि पर्यावरणावर कार्य करत असलेल्या एका संस्थेचे नामकरण Thimmakka Resources for Environment Education असं करण्यात आलं. प्रत्येकाने आयुष्यात एक जरी झाड लावलं आणि वाढवलं तर जगातील पर्यावरणाचे अर्धे अधिक प्रश्न सुटतील. तसं होत नाही म्हणून थिम्मक्कासारख्या अशिक्षित महिला अशी शेकडो झाडं लावून ती वाढवतात, म्हणून पर्यावरण अजूनही समतोल राखून आहे. ज्या दिवशी असे लोक पर्यावरणाकडे दुर्लक्ष करतील तेव्हा पृथ्वीचा विनाश अटळ असेल. म्हणूनच माझं सर्वांना कळकळीचं आव्हान आहे, तुम्हाला जर शक्य असेल तर आपल्या परिसरात एक तरी झाड अवश्य लावा आणि त्याचा सांभाळ करा. थिम्मक्का जर दोनशे चौऱ्याऐंशी वडाची झाडं लावून वाढवू शकते तर तुम्ही एक तरी झाड नक्कीच लावून वाढवू शकता. झाडे लावा, झाडे जगवा.